अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस चौसष्ट सतरा सतरा. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माणूस हा किती भयानक आणि स्वार्थी आहे हे लक्षात येऊ लागले आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्या माणसाचा अंत जवळ आल्याचे यावर्षी प्रकर्षाने जाणवले. प्रचंड उष्णतेने भाजून निघालेला माणूस तात्पुरता उपाय करण्यासाठी पंखा, कूलर, ए सी यासाठी खर्च करताना दिसला. गाडीमध्येही आता बसल्या बसल्या ए सी लावावा लागतोय हेही समजतोय, पण हे का होतंय याकडे मात्र त्याचे लक्ष नाही. रात्रीच्या अंधारात ट्रॅक्टर, ट्रक भरून अवैधरित्या लाकूड वखारीत येत आहे, याकडे वन विभागाचे दुर्लक्ष आहे. सरकारला तर त्यांच्या मालकीच्या झाडावर रंग लावून ही फॉरेस्टची झाडे आहेत, ही तोडू नका असे सांगावे लागत आहे. रस्त्यावर येताच उन्हाच्या प्रचंड झळाने माणसाचा जीव कासावीस होत असताना माणूस मात्र आपली चारचाकी, दुचाकी झाडाखाली कशी लागेल हे बघत असतो. पण हेच थंड सावली देऊन कडक उन्हापासून आपल्याला वाचवणारे झाड किती महत्त्वाचे आहे, आपणही अशी चार पाच झाडं लावूया असं कधी त्याला वाटत नाही. याचेच विशेष वाटते. किती स्वार्थीपणा हा. हिरवीगार झाडं पाहण्यासाठी, निसर्गाची अनुभूती घेण्यासाठी, फोटो काढण्यासाठी तो कोकणात जाईल, पण आपल्या भागाला नशिबाने मिळालेल्या डोंगरावर एक झाड लावून ते जगवावे आणि इथंच कोकण तयार करावा असे त्याला कधीच वाटत नाही. अशा वेळी सामाजिक कार्यकर्ते माधव रोकडे यांनी झाडे लावा आणि जगवा असा संदेश देणाऱ्या आणि स्वतः प्रत्येकाला त्याच्या वाढदिवसानिमित्त रोपे देणाऱ्या व्यक्तिमत्वाचा हेवा वाटतो. त्यांनी दिलेल्या किती जणांनी ही रोपे लावली आणि जगवली हा खरा प्रश्न आहे. पण त्यांनी दिलेला इशारा मात्र आता खरा ठरत आहे. माणूस छप्पन अंश सेल्सिअसमध्ये जगणार नाही. पण आता तुम्हीच सांगा, तुम्ही राहता त्या शहराचे तापमान किती आहे? बिहारमधील फलोदी शहरामध्ये तापमानाचा पारा पन्नास अंश, तर दिल्लीतील तापमान सत्तेचाळीस अंश, नागपूर एकोणपन्नास अंश, तर लखनौ सत्तेचाळीस अंश, राजस्थानमधील कोटा अठ्ठेचाळीस अंश इतका वाढला आहे. दरवर्षी माणसाच्या चुकीमुळे शून्य पॉईंट सव्वीस अंश तापमान वाढत आहे. म्हणजे कुठलेही युद्ध न होता तापमानामुळे माणसाचा अंत होण्यास फक्त काहीच वर्ष बाकी आहेत. तरीही माणसाला झाड लावावं वाटत नाही. प्रत्येकाने एक झाड लावून पाच वर्षे जगवले तर आपण तापमान वाढीवर मात करू शकू. पण माणसाच्या चुकीमुळे झाडं लावणं तर दूरच, पण नष्टच होत आहेत. त्यात भारताचा ऱ्हास चारी बाजूनी होत आहे. बिहारमधील बेगुसराई हे जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर, तर दिल्ली जगातील सर्वाधिक प्रदूषित राजधानी ठरली आहे. त्याबरोबर जलप्रदूषणही वाढतच आहे. भारतातील सातशे पन्नास जिल्ह्यांपैकी चारशे एक्क्याण्णव जिल्ह्यात पाण्यात लोहाचे प्रमाण जास्त आढळले. सहाशे तीन नद्यांपैकी दोनशे तीन नद्यांच्या पाण्याने प्रदूषणाची मर्यादा कधीच ओलांडली आहे. लहानपणी आपण झऱ्याचे पाणी प्यायचो, पण आता चावीचे पाणीही दूषित येत आहे. त्यात ढगफुटी, जलप्रलय, वादळ हे नित्याचेच झाले आहे. ते फक्त मानवाच्या चुकीमुळे. रस्ते बनवताना तोडलेली भली मोठी झाडं लावली गेली नाहीत, ती फक्त फोटोत पाहून समाधान मानावे लागत आहे. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. प्रत्येकाने एक तरी झाड लावून ते जगवा, अन्यथा आयुष्यभर मर मर मरून मिळवलेली संपत्ती इथंच राहून आपण मात्र होरपळून मरणार हे नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्कार. अक्षय तृतीयेच्या सर्व विटेकरांना मंगलमय शुभेच्छा. अक्षय्य म्हणजे नष्ट न होणारे. असं नष्ट न होणारं असं आपल्याला या भूतलावरती भगवंतानं झाडं दिलेली आहेत, पण माणसानं या झाडांचा पूर्णपणे नायनाट करायचं चालवलेलं आहे. त्याचाच फटका आपण या उन्हाळ्यामध्ये व या मागील सर्व उन्हाळ्यामध्ये पाहिलेला आहे. मित्रांनो, अक्षय तृतीयेला प्रत्येकाच्या घरी आंब्याचा रस काढला जातो. त्याच्यापासून बाजूला होणाऱ्या ज्या कोया असतात त्या जर का आपण वाळवून सुकवून जर का आमच्याकडे सुपूर्द केल्या, तसेच या सीझनमध्ये जांभळं असतात, जांभळाच्या बिया सावलीमध्ये वाळवून जर का आपण आमच्याकडे हॉटेल कोकणकडे ते सुपूर्द केल्या तर त्याची रोपं आम्ही तयार करू व हीच रोपं आम्ही आपणास पावसाळ्यामध्ये लावण्याकरता देऊ व आपण Vita हरित करू. धन्यवाद.